तर हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर दर कार्प कार्प दर, हां राहू दे माझे केस ओली, हां रडायचं नाही. तर याचं मध्ये चालेल बघा. तर आता झाली बघा दुपारचे. तुम्हाला खोटं वाटत असलं तर टाईम दाखवते मी किती वाजले ते. दाखवा भाऊ किती वाजले ते बघत आहे.
दाखव रे. दोन वाजले.
दोन वाजून सात काय ते सात सात मिनिटं.
हो का, आता त्या ताईचा घेतलाय मोबाईल. तर तुम्हाला उलटं दिसतंय का कसं दिसतंय मला काय माहीत नाही, पण दोन वाजून सात मिनटं झाले ते आता बघा. तर बघा ही आमची जोडीदारीन बी आता झोपले ती, हो का, कामं करून.
हम्म.
तर ह्यांचे आता जेवण लवकर झाले ते, आहे का नाही ताई? तर आता आमच्या आताशी आंघोळ झाले ते.
मम्मी आई का
तर आज रविवार असल्यामुळं ताईनं बघू काय काय केलंय जेवणाला, काय काय नाही. तर हातातल्या बांगड्या दोन्ही बी फुटल्या बघा. तर आता संध्याकाळी गोटा आणते. का ह्यांची तर मिशन चालू झाली.
या जेवायला दोन वाजले त्या.
मम्मी
दोन वाजले ते आता. तर तुमचा दुपारचा टाइम झाला असेल, आमचा आता सकाळचा बघा. आता आजपासून सुरुवातच झाली.
येऊ का? नाही, मी आता जेवतो बघ.
तर तायडा
मग कपडे पण येणार मला कोण.
तर हो का भाकरी काय काय दाखवते हो.
हे हे भरीत केलंय ताईनं.
बघा ही भरीत केलंय, वांग्याचं भरीत. कसं केलंय काय माहित नाही. बाई वांग्याचं भरीत, परत इथं भात. तर आजच्या दिवस आहे बरं का ते जायचं आम्हाला इथं खायला. हो का इथं भात केलाय. परत रात्रीचं इथं चिकन होतं, चिकनचं कालवण. आणि ह्याच्यात
कपडे
वांग.
ह्याच्यात वांग्याची भाजी. तर ताईला माया का हम्म मग असं दाखवते. तर बघा ह्यात वांग्याची भाजी. तर तायडाचा आता दुसरा दुसरा का तिसरा टाइम आहे, दुसरा. तर आता केस लय भुशायचं ते गेलं ना सगळ्या डोक्यात, त्यामुळं. आणि आता उन्हाची गार पाण्याने आंघोळ करायला जरा बरं वाटतं. तर आता थंडीत आम्ही असं जे उलतोय म्हणताय का नाही तडाकतोय, होय लय जा.
लय जाम.
तर बघा ही पांढरं शिपट पडल्या ते, साबणच लावायचं नाही आता थंड संपूस तर.
हम्म.
साबणाचा आणि ह्याचा आणि त्याचा काही विषयच नाही. तर मला म्हणजे की जेवताना तो दाखवत जा, मग म्हणलं आता करावंच व्हिडिओ.
देतो.
तर मी आता हेच खाते, थोडंसं भरीत खाते. आता दोन वाजले ते, आता जेवण करायचं. जेवण करू तर ते अडीच वाजते, ते अडीच वाजल्या का परत
वर कामाला लागायचं.
वर कामाला लागायचं. तासभर अजून हे असतंय की तासभर झोपाय मिळतंय की.
तीन साडेतीनलाच लागायचं.
तीन साडेतीन वाजता जागायचं, मग परत जागायचं ना उठायचं, झोपायचं एक तास, एक तास झोपायचं, परत उठायचं, तिथनं काम करायचं दुसरं.
अडीचला का?
तर घेते तर थोडंसं जेवायला. नंतर तुला नाही का जेवायचं?
नको.
उलटाच बनेल घातला का सरळ घातला?
आम्हाला हे नाही घालाय, मला घालते.
बरं गा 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 गा. तर दादा राव आपला सारखा आंधळतोच बघा, त्याला कुठं तर फिरावायला. तर नाव ठेवू नका बरं का, ह्या चिखलात का नाही हीच राहत नाही, ते बांगड्याच राहत नाही ते. तर काय करणार, इथं दुकान बी नाही ते काहीच नाही ते, त्याच्यामुळं.
मी चाललो ना मम्मी ना खाली खेळायला चाललो मी.
जेवायचं नाही तुला का?
मग कशी जेवलोय, मस्त खाल्लं.
मगाशी जेवलाय मटन
आहे का दिमाग खराब.
आहे की मटन? तर रात्री उशीर झाला तर ह्यांना मटन ते आणायला, त्याच्यामुळं हे केलं नाही.
भात दे भात.
तर तुम्हाला मी एक सांगितलं होतं का नाही, आता शनिवारचं मटन ते आणायचं ते करायचं, कारण का बाजार असतोय ना, बाजार असलं म्हणजे मिळतं खायला ते. तर बघते आता भरताचं कसं वांगाच वांग्याचं भरीत कसं झालंय ते बघते. तर मला सगळे असे म्हणते ते की लय खूप कष्ट आहे त्याच्यात, लय म्हणजे कष्ट करताय ते, तर करावं लागतंय, काय करायचं, कष्ट केल्याशिवाय तरी भाग नाही.
का भात तिला
मला
मला
मला एक घास राहू दे की, भाकर खातो.
मला भूक लागली. एवढं कोण जाणार आहे बाबा?
हां.
मला भूक लागली नाही.
चाफायचाच घ्यायचा.
पोट भरून जेवतच नाही म्हणायचं.
हम्म काय
मला ताट काय नाही, ताई म्हणत होती दूध घ्या मला. मी म्हणलं मला नको दूध, घे म्हणलं तुला. कस बघा साय कशी आली बघा साय.
तर दूध बी आहे बघा आपल्यात. चांगलं तापवलं का चांगली साई ते.
दर बाळा साय दाखव, साय दाखव, असं दाखव साय तू.
मस्त.
हो
बस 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 बस.
बस की चार भाग करत परत. तर तिला बळच दूध चारते तेव्हा ही तर वास बी घेत नाही दुधाचं.
खातंय खातंय दादा पण खातंय की आपलं खातंय.
आता का?
अहो आता हे ठेवतंय आणि ताज्या ताटात जाऊन बघ कसं खातंय.
तर काय करायचं लेकराचं, लेकरांना मटणाचा नाद नाही, दुधाचा नाद नाही, तुपाचा नाद नाही, कशाचा नाद नाही.
उद्या.
भरती एक नंबर झाला.
काय काय टाकलं होतं ताई भरताना?
खडा मसाला.
हम्म.
नंतर सांगते की, आता दाखवते. नंतर.
बरं, ते एका दिवशी तुम्हाला रेसिपी दाखवून. त्या सकाळी तासावरनं जाऊन आली बघा.
ट्युशनला.
हम्म. तर आपलं मराठीत आपलं तासच म्हणायचं.
हम्म.
तर तुम्हाला आळ्यात पाणी ते सोल्याला दाखवते मी. बंद केलं का आळ्यातलं पाणी?
कसं?
केलं ना? नाहीतर इकडं जेवाय बसायचं आणि इकडं हे व्हायचं.
फुटायचं.